न्यूज सुपरवन सत्याचा बुलंद आवाज अशा ताज्या महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन श्रीरामपूर येथील सांजो कॉन्व्हेंट नर्सरी स्कूल येथे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात साजरे करण्यात आले या प्रसंगी नर्सरीच्या लहान बालकांनी विविध गाण्यांवर अतिशय सुंदर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकले यावेळी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला या कार्यक्रमाप्रसंगी पॉल पब्लिक स्कूलचे मॅनेजर फादर सिजो व्यवस्थापक फादर फ्रँको आणि प्रिन्सिपल सिस्टर सेलिन सिस्टर कुपा मारिया सिस्टर ग्लोरिया यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली वर्ग शिक्षिका सौ स्वीटी चालिसेरी आणि सहाय्यक कर्मचारी कमल शेजवळ यांनी स्नेह संमेलनासाठी विशेष परिश्रम घेतले याप्रसंगी कार्यक्रमाचे नेहा चालिसेरी निया कुथूर दिया कुथूर यांनी सूत्रसंचालन केले with our people to be unfolded. For within each child lies the void of endless possibilities. With hearts filled with joy, we welcome you all to the annual day celebration of Sancho Corbett Nursery School. We are honored to have among us our esteemed guests, Father Shijo, Father Franco, Sister Sally, Sister Gloria and Sister Rupa. Your presence adds to the grandeur of this occasion. Warm welcome to our dear parents, teachers and all our well-wishers, both near and far. This evening is as much yours as मिस्टर चेफ्टेस, रेवरेंट फादर शिजा मदानिल बिस्टी, डी प्रिंसिपल डी पॉल इंग्लिश मेडिकल स्कूल सीबीएससी बोर्ड, रेवरेंट फादर सायं फ्रेंडो, डी एडमिनिस्ट्रेटर डी पॉल इंग्लिश मेडिकल स्कूल, रेवरेंट सबसे पहले डी प्रिंसिपल डी पॉल इंग्लिश मेडिकल स्कूल स्टेट बोर्ड, रेवरेंट सबसे दुर्भाग respected sisters, teaching teaching and non-teaching staff, all their parents and talented little ones. It's my honour to welcome all to the annual celebration of Sajyogonwet Nursery School. Today, we gather to celebrate the achievements and progress of our students and to showcase their talents and creativity. It's our momentous occasion for us, and we are thrilled to share it with all of you. Thank you for being here. As it says, coming together is a beginning, keeping together is profit, and working together is success. It was this mantra, coming together.

आणि माझे प्रिय मित्रांनो आज आपले फोरांचे नेसरीच्या शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन साजरे करत आहे हा तृतीय दिवशी तुम्हाला तुमच्या फोरा संबंधी खूप क्युरिओसिटी आहे तुमच्या दिवसा मला पण आम्हाला पण क्युरिओसिटी आहे माझे पोर स्टेजवरती आल्यानंतर काय करणार रडणार आहे का मला खूप शेर वाढणार आहे असं चिंता आहे तुमच्या मनामध्ये पण इथे इथे स्टेजवरती आल्यानंतर इथे उपस्थिती केली का ते पोरांच्या वाटीचे लक्षण आहे वाट वाटीचे वाटायचे ग्रोथाची आठ नऊ महिन्यापूर्वी आठ महिने आठ नऊ महिन्यापूर्वी शाळा सुरू झाल्या वेळी

The manager of our school. I request Mrs. Sitpa Sunil Sune to welcome Sister Gloria with a book. <laughs>

Felt calm and bitter. the seed was very tasty so she drank all the rain water and felt nice by breathing fresh air seed felt a beautiful pink flower bloomed on the plant सारे जन्न में कहीं नहीं है उस रंग बसता ई पता चलेगा अपना बाह में छों औंदिया बसता कार्यक्रमासाठी गणेश पवार सर सुनील बोरगे संतोष दिबे सचिन अमोलिक दीपक कदम यांचे मोलाचे सहकार्य लाभले यावेळी शिक्षक शिक्षिकेतर कर्मचारी पालक आदी उपस्थित होते न्यूज सुपर साठी दीपक कदम श्रीरामपूर